हे जे लोक खात नाही तर का ते फक्त तर खाते, तर लाईक सबस्क्राईब काहीच करत नाही, तर फुकटचे खाऊ म्हणजे ते याला फुकट खाऊ.
हा.
हो तिकडे चल. तुम्ही लाईक करत ना, सबस्क्राईब करत ना. मला येईन पण झालं, तुम्ही करत जा, मला येते. तुम्ही करत जा ना.
काय करा, काय करा? डबल एकदा सांग, काय करा?
Like subscribe.
Guys, संध्या म्हणते लाईक सबस्क्राईब करा आणि करा.
किती मेहनत करते संध्या आमची.
हा.
संध्या आमची खूप मेहनत करते, तिच्यासाठी एक लाईक करा.
आणि तुझ्यासाठी काय करा? सबस्क्राईब करा हिच्यासाठी.
माझ्यासाठी आणि रोहनसाठी है ना.
मूड ऑफ पाहिजे तुम्ही तिकडे.
संध्याचा मूड ऑफ आहे.
ते लाईक आणि सबस्क्राईबच करत नाही तर.
आमची आता बुट चालू आहे, तिकडे तिकडे बुटाचा आता कार्यक्रम चालू आहे.
गाईज, लाईक सबस्क्राईब करा. संध्या रुसली आपली.
लहानशी आहे ती, लहान आहे.
Hey guys, good morning, welcome to my new blog. तर इथं सध्या माझ्यासोबत संध्या आहे आणि तिच्या हातामध्ये बघा, तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. ती थोड्या वेळात तुम्हाला उघडून दाखवणार आहे. तिचं सरप्राईज सध्या रेडी झालं नाही. हे बघा, दिसत असेल तुम्हाला थोडं थोडं, तर अजून रेडी नाही. ती रेडी करून देईल तुम्हाला.
आणि आमचे नाही का एक दोन वाली आणि एक वाल्या दोन.
दोन तीन दोन वाल्या फक्त.
आणि एक एक वाली.
कुठं रे, एक रुपया नाहीच नाही का?
काका, इकडं कॅमेरा, इकडं आण.
हां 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 दाखवा दाखवा.
इकडं कॅमेरा आण.
काय हे?
एक, दोन, तीन, चार,
एक, दोन,
चार.
पाच, सहा, सात. झाला, जा आता.
अरे तू दोन वाले किती सांगायल्या?
7 रुपये हात की नाही संध्या?
तीन.
तीन का?
हा, एक एक वाली.
एकच वरती ना मग एक एक आणायची. एक एक वाली म्हणू नको तू.
हा बरोबर.
एक एक वाली.
1 रुपया वाली एकच आण आणि बाकीच्या तीन नाही का दोन वाल्या.
एक रुपया वाली एक आण आणि 2 रुपयाला तीन आण. समजलं?
आणि तुम्हाला काय म्हणायचं?
मला नाही का एक वाल्या दोन आणि दोन वाली एक आणि 1 रुपया तू.
हा. हा, एक वाले एक, तीन एक वाले आण आणि दोन दोन वाले चार आण.
दोन. हा.
पहिलं कायच कर.
नाही ग, सगळं मिळून सांगितले त्यानं, सगळं मिळून.
चार दोन
पैसे
संध्या कन्फ्यूज झाली.
वाले.
दे सगळे, पैसे कुठे दाखव माझ्या.
सगळं मिळून सांगितले रोहन दादानं.
आता हे लाण्याचे 1 रुपया उरलेला, हे तुला दिलेला होय. ठेव बाजूला.
हा, 1 रुपया तुला, ते खिशात ठेव.
हे इकडे बा, खिसा कुठं आहे?
नाही खात असं.
हो, ऐक तर खरी. हे एक, दोन, हा, हे तीन, हे चार आणि तीन आणायच्या एक वाले.
दोन, तीन, चार, एक वाली.
हा, जाय बाहेर.
आणि चार आणायच्या दोन वाल्या.
आता तू
समजलं का?
संध्या विसरली.
जर दोन वाली कडक नसली तर?
कडक नसली तरी नाही का मग हेच आण, काय नव्हतं आण कशी.
मग सगळ्या आपल्या एक वाल्याचा.
आण आण आण.
एक वालीच आणि सगळ्या का?
नाही, माझ्यासाठी आण.
चला.
दुधाची दे.
जा जा जा, एवढं चालू तेवढ्या आण जा. चार दोन दोन वाले हात.
हो माय.
अगं लाईन आहे ना, कडकच राहते आता.
जाय, लाईन कवाशी आहे, डोक्यावर येऊ नको उंदरी.
रोहन काय म्हणा, संध्या सक्सेस होईल की नाही?
आता भावना
आणि जर काय संध्या बरोबर कुल्फी आणण्यात सक्सेस नाही झालीत मग?
वापस न्यायला होतो.
आणि मग तूच आहे की
नाही.
काय करायले?
आंघोळ करा म्हणलं.
हो, नुसते जंगाळीच राहता, आंघोळ करत नाही काय नाही.
नाही, आंघोळ केल्यानं चांगलं वाटते, पण मला काय माहीतच नव्हतं आणि म्हणून मी जंगलात राहिलो. जिंदगीचे बरेच साल बर्बाद करून टाकले. आंघोळीचं महत्त्व मला आता समजायला. आंघोळ करू द्या पहिले, आंघोळ करू द्या.
करा करा, चांगली करा.
हौदात पाणीच कुठं हौदामध्ये.
मग ते 4 रुपये आणि 1 रुपया.
गाई संध्या आली कुल्फ्या घेऊन. संध्या आणले की नाही बरोबर? आले की नाही कुल्फ्या?
पांढऱ्या ना आणले ना.
मग कोणत्या पाहिजे होत्या? ह्या अशा आल्या तांबड्या तांबड्या मँगो फ्रुटी.
सक्सेस नाही झाली का?
सक्सेस झाली का संध्या तू?
काय झालं याच्या बरोबर? जाय बाबा, बक्कम बुकी घालीन.
दुकानात दुकानात रे, दुकानात नसल्यावर काय करणार ती तरी? घ्या इकडं बाज आपला.
बक्कन बक्कन माणूस काय बाल आहे का बक्कन बक्कन हाणाला.
अरे रे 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 रे. चला तर मग गाई, संध्या अश्विनीची आता झाली फेपशी खाणं. इथं आहे रोहन. किती डाव बुट तू हे करत धुत बरं?
अनशिंगला गेलतो, अनशिंगला.
अनशिंगला कायला गेलता?
पत्रे आणाय, ताडपत्रे.
काय पाहणं गेलता का रे?
गाडी तरी.
गाडीवर गेलता ते.
उद्या लग्नाची तयारी का? उद्या लग्नाची.
इथं आहे अश्विनी केसात हात घालायली. काय चालू आहे?
काय नाही, आराम.
इथं आहे संध्या आपली. संध्या काय बोलणार?
दुकान खोललेलं आहे आमच्या रोहन दादानं.
मैं क्या बोतल से निकला हुआ भूत हूँ जो एक के बाद एक काम देते ही जा रहे हो?
नाही बरोबर नाही.
ये बिट्टू कैसे 2 लाख के जूते.
2 लाख में तुम दोनों का एक ही घर है, वो भी चला जाएगा. अगर तू इतना घिस घिस के फुटपाथ पे बैठा होता तो एक महीने में पूरा घर खरीद लेता है कि नहीं रोहन?
बराबर.
अधीर झालो या, लय अधीर झालो या, आणि तुझ्यासाठी दाट नाही झालो या. झालो. ढंगळा नाही. डीजे डीजे तुझ्या नावाचं गैनी
दोन तीनच गाणे लागायले का?
नाही आलो
ठीक आहे रे.
हेडफोन दे, हेडफोन दे.
तराट झालो या, लय घरात आलो या, आणि तुझ्या फिरून मारून आलो या.
तोडसाल तोडसाल तोडसाल.
तुटलं तरी चालते, तुटलं तरी चालते.
गाणं लावायला म्हणते ना.
लग्नाची गाई बक्कन घालली लोक.
रोहन लय बक्कन बक्कन घालता रे. एखाद्या बाबा, एखाद्या बारी तो बाबा तेव्हा बका बक बका बक अशी सुरुवात करायला सोडणारच नाही.
काय नाही, काय नाही, जराशी धरू दे, खाऊ दे.
मान मोडली मै मान.
चांगलं दिसते का?
रोहन वट्टा म्हणजे काय माहित आहे की नाही?
काय असं कटावर गांधे.
कर जा. तुला मला दिसू दे फक्त खराब म्हणजे तुला नाही केसाला धरून बाहेर काढलं तर काय राहिलं? ते सगळं मोडायला लावतो तुला.
गाणे चालू आहे.
मुंग्या फिंग्या तर खाय सगळं. अगं मुंग्या खाता का?
मित्रांनो, आज मी चाललो बऱ्याच दिवसाचा तळ्यावर. हे बघा, त्या दिवसापासून आपलं जाळं काढणं चालूच आहे. तिकडे बी पहा, माझ्याकडेच नका पाहत जाऊ. एवढं जाळं गुंतलं, आता मी त्याच्यातला कचरा काढायलो. थोड्या वेळात मी जातो तळ्याकड, जाळे टाकतो आणि उद्या जर का मासोळी लागली तर उद्याचा ब्लॉग चालू करू आपण मासोळी लागलेल्या ब्लॉगपासून. चाललो सध्या तळ्यावर आणि हे बघा आपल्या गाडीवर इथं बांधले गटुडे आणि एवढे सगळे ही चार जाळे होते जे की आपण तयार केले होते. आता तेवढे घेऊन जायचं आहे आपल्याला तळ्यावर. मी पोहोचलो सध्या तळ्यावर. हे बघा आपली गाडी इथं उभी आहे, मागं आपल्या तळा आहे. तर तळ्यात जातो, जाळे पाण्यात टाकतो आणि नंतर भेटतो तुम्हाला. आता मी बघा या खाली जे गटुडं ठेवून आहे ते आपलं नव्हे, त्याला हेडगाळून पडत होतो खाली. तर भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. आणि मित्रांनो, माझे जाळे टाकणे झाले आणि मी आलो आता पाण्याच्या बाहेर. चला तर आता कपडे बदलतो आणि परत भेटतो तुम्हाला गाडीवर. चला मग गाईज, भेटू तुम्हाला घरी गेल्यावर. एका हातानं काय गाडी चालवणं बरोबर नाही. हे पहा, इकडला हात मोकळा आहे, इकडल्या हातानं गाडी चालवायलो, त्याच्यामुळे काय बरोबर नाही. चला तर भेटतो तुम्हाला घरी गेल्यावर. आलो मी सध्या घरी आणि संध्या काहीतरी बोलणार आहे तुम्हाला, तिचा गजरा दाखवणार आहे डोसक्याचा तिच्या. एक निरीक्षण बघा संध्याच्या डोक्यावर. हे बघा, तिच्या डोक्यावर तिने एक मस्त हार लावला, एक बेल्ट करला तयार. आणि हा बेल्ट कशाचा आहे, कोणत्या फुलाचा आहे ते तुम्हाला ओळखायचं आहे.
पण याचे जे पानं असतात ना, ते नाही का जखम झाल्या त्याच्या जागी लावलं तर जराशी आग होते,
हे जे
अंडा पडतो.
झोंबते पण ते खूप उपयोग असते. 500 रुपयाच्या बाटलीचा आपल्या घरी खुडीवर जर तुम्ही हिंडला आणि हे तुम्हाला भेटलं तर हे खूप उपयोगचं आहे.